तर सगळ्यांनी सरांसाठी एकदा टाळ्या वाजवून घेऊया.
जब तक तैयारी हो रही है ना तब तक तालियां बजवाओ, शांति नहीं रखनी.
आता येतोय?
माईक ऑन करा.
हो.
हॅलो.
नाही, नाही, चालू ठेवूया.
जाऊ दे, जाऊ दे.
बिंदास बोलायला सुरुवात करा, आवाज बरोबर येतोय. माझा माझा आवाज येतोय की नाही पाठीमागं? मग
हॅलो करून द्या.
बिंदास बोलायला सुरुवात करा.
हां.
घरामध्ये केवढ्यानं ओरडताय? हा, घरामध्ये पुरुषापेक्षा स्त्रियांचाच आवाज मोठा असतो.
माईक ऑन ठेवा. हां, माईक मागे माईक आणि ते लागलं बरं.
हळूहळू होईल आवाज, डायरेक्ट मोठा होईल.
चला सगळ्यांनी असं करा, ह्यात असा पाय करून ठेवा. नवीन आहे, साईडने आपले फॅट्स असतात आणि पोटावर फॅट्स असतात, ते कळण्यासाठी नवीन एक आसन आहे. चला एक करा करा, होल्ड करा थोडा वेळ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता दुसरा पाय, डावा साईड.
बाकी कपालभाती करत राहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता बलासनमध्ये या सगळ्यांनी थोडा वेळ होल्ड करूया. आता सगळ्या पायांना हो आणि गती देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सगळे परत खाली बसूया, खाली बसूया आणि एक पाय या साईडला घ्या आणि असा चार, पाच, छे, सात, आठ, नऊ.
खाली बसतो. आवाज माईकचा आवाज.
होल्ड केला. आता गती देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर दुसरा पाय घ्या, डावा साईडचा. असं करा. आता गती घ्यायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हात इथे ठेवा घट्ट जमिनीवरती आणि उजवा हात असा घ्या वरती. एक, दोन, होल्ड करा, होल्ड करा ते.
आता गती देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता दुसरी साईड. परत हात जमिनीवर हा डाव उजवा ठेवा आणि डाव्या साईडला. एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चला आता मांजरासन करूया थोडा. दोन पायात अंतर ठेवा आणि वरती बघा आकाशाकडे आणि थोडा वेळ होल्ड करा. खाली खाली बघा आता, खाली होल्ड करूया. एक, वरती बघा. एक, दोन, खाली, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उजवा हात पुढे घेऊन डावा पाय मागे घ्या. आता डावा पाय, डावा हात पुढे घेऊन डावा उजवा पाय मागे घ्या विरुद्ध साईडने. गती देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता आपण शशकासन करूया. सगळ्यांनी हात वरती घ्या, होल्ड करा.
वज्रासनामध्ये या अगोदर सांगा, अगोदर वज्रासनात या. हा,
सगळ्यांनी वज्रासनमध्ये येऊन हात वरती असे होल्ड करा. आता पोट पाय सरळ करूया. डोकं जमिनीला टेकवायचा प्रयत्न करा. चला परत एकदा अजून हात असे वरती घ्या आणि पुन्हा शवासनमध्ये. चला आता आपण मंडूकासन करूया. दोन्ही हात, डावा हात उजव्या उजव्या उजव्यावरती डावा ठेवा आणि श्वास घ्या, दीर्घ श्वास, आणि श्वास घेत खाली झुकायचा प्रयत्न करा. पोटाला प्रेस करा आणि आपल्याला याच्यामध्ये कपालभाती किंवा दीर्घ श्वास घ्यायचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा पुन्हा पोटाला प्रेस करायचं आपल्याला आणि श्वास घेत घेत खाली झोकायचा प्रयत्न करायचा. पुन्हा आता मंडूकासनचा दुसरा प्रकार, दोन्ही हाताचे अंगठे असे प्रेस करायचे नाभीच्या इथे, जेवढं प्रेस करताय तेवढं प्रेस करा आणि श्वास घेत घेत खाली झोकण्याचा प्रयत्न करा. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कपालभाती किंवा दीर्घ श्वास मिळू शकतात. पुन्हा एकदा पुन्हा प्रेस करायचं नाभीला आणि श्वास घेत घेत पुन्हा खाली झुकायचंय. तर आता.